नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आशोक रामकिशन सौदागर, राहणार केज, जिल्हा बीड यांचा श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे कृष्णा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना समजली आहे. ते मित्रांसोबत दत्त दर्शनासाठी आले होते आणि नदीत आंघोळ करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाले. माननीय आमदार यड्रावकर साहेब यांच्या फोनवरून माहिती मिळताच त्यांचे कार्यकर्ते दादा पाशा पटेल आणि विकास कदम यांच्या सूचनेनुसार आपत्ती व्यवस्थापनामध्ये कार्यरत वजीर रेस्क्यू फोर्सने तात्काळ शोधकार्य सुरू केले. या शोधकार्यानंतर त्यांचा मृतदेह हाती लागलेला आहे आणि तो पुढील कार्यवाहीसाठी पोलिसांच्या आणि नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे. नदीत उतरताना पाण्याची खोली आणि प्रवाह याचा अंदाज घेणं खूप महत्त्वाचे असते. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांवर जे संकट कोसळलं आहे त्यात त्यांना धैर्य मिळो ही सदिच्छा. लोकसंदेशसाठी आसिफ पटेल.